तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये मित्रांनो. तर आपण आज थोडंसं फिरायला आलो जंगलामध्ये. फिरायला यायचं कारण म्हणजे आता सध्या जंगलामध्ये खूप सारे फुलं बघायला भेटतील आपल्याला, रानभाज्या बघायला भेटतील. तर अशीच एक रानभाजी मित्रांनो, चाईची भाजी. त्याचा तुम्ही बघितलं असेल, आपण वेलाची पण भाजी करतो, कोंब निघतो तेव्हा पण भाजी करतो. आणि आता त्याला बार आला मित्रांनो, बार बार म्हणजे फुलं आलेत, त्या फुलांची भाजी होते मित्रांनो. इतकी सुंदर अशी भाजी होते मित्रांनो, तर आपल्या अंड्याच्या भुर्जीसारखी ही भाजी लागते मित्रांनो. तर तोच आपण शोधायला चाललो, शोधायची गरज नाही, तसं आपल्याकडे म्हटलं तर भरपूर सारा इकडं खालच्या तर भरपूर आहे. तर तो आपण तोडायला जाणार आहे. तर तो कसा असतो, काय कशी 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 भाजी होते, कशी बनवतात ते पण तुम्हाला व्हिडिओद्वारे बघायला भेटेल मित्रांनो. त्याच्यामुळे तुम्ही आपल्या चॅनल तुम्ही नवीन असाल तर चॅनलला मित्रांनो सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनसुद्धा दाबायला विसरू नका आणि आपल्या अनेक मित्रांपर्यंत व्हिडिओ पोहोचवायला विसरू नका मित्रांनो. चलता मित्रांनो, जाऊया आपण ranbhaji चाईचा मोहर तोडायला मित्रांनो. सुंदर अशी रानभाजी सुपर लागते मित्रांनो. चालता मित्रांनो, तुम्ही मात्र व्हिडिओ कंटिन्यू बघा. तर अशी ही मित्रांनो सह्याद्रीतील सोनकईची फुलं मित्रांनो, खूपच सुंदर आणि खूपच भारी फुलं आहे बघा. आणि आपल्या डोंगराला तर भरपूर सारी ही सगळी फुलेच आहेत. जर आपल्याला टाईम भेटलाच तर उद्या आपण डोंगरावरती ही फुलं खास बघण्यासाठी जाणार आहे, कारण पूर्ण जो डोंगर आहे तो पूर्ण पिवळं झालेला आहे या फुलांनी. तर ही आहेत मित्रांनो सोनकईची फुलं आहे बघा. आपल्या पाठीमागं भरपूर आपल्या भात शेती, त्या भात शेतीच्या मागं बांधाला हे सोनकईची फुलं. त्यानंतर इकडे मागं पण आहेत. तर इथं मित्रांनो भरपूर सारी भाजी पण आहे बघा. ही कुरडूची भाजी मित्रांनो, हिचा पण व्हिडिओ येईल आपल्यासाठी. त्याच्यामुळं मित्रांनो असे व्हिडिओ बघण्यासाठी, जंगलातले रानातले व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनल तुम्ही नवीन असाल तर चॅनलला मित्रांनो सबस्क्राईब करा. हे बघा, इथे मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला धबधबा दाखवला होता, इथे भरपूर सारी आपली सोनकईची फुलं. तर चला तर मित्रांनो जाऊया वरच्या आपले भाताचं भावर इथं वर कसं आहे ते बघून घेऊ. तर जाम भारी वाटत शेताकडे आलो ना, ही सोनकईची फुलं असतील, कवल्याची फुलं असतील. सह्याद्रीमध्ये सध्या फुल महोत्सव सुरू आहे, याचा पण व्हिडिओ बनवायचा आपल्याला. तर डोंगरावरती गेल्यावर आपल्याला भरपूर सारी एक ठिकाणी फुलं भेटतील, मग तिथं आपल्याला या फुलांचा व्हिडिओ बनवायला भेटेल. 10-12 प्रकारचे विविध रंगाचे विविध कलरमधले फुलं आहेत मित्रांनो, त्याचा व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटेल बघा. इथं आहे ती कवल्याची फुलं, ही पण काही काही ठिकाणी पूर्ण पसरलेली असतात, पूर्ण फुलं असतात. आणि हे आहेत आपले वरचं शेत, भात शेत. हे बरेच व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवलं मित्रांनो. आणि हे लावायच्या वेळेस ना आपण पाणी नव्हतं तरी लावलं होतं.
तेव्हा निसवायला सुरुवात झाली सोनकाईची फुलं. हे का ही भात निसवले आता. मस्तपैकी निसवायला सुरुवात झाली. बघा मस्तपैकी भात येणार आहे मित्रांनो. बघा असं सुंदर असं भात शेत आपलं आणि उंचावरतून बघितल्यावर एकच नंबर, अशी भारी आपलं वावर. तर चालतं मित्रांनो, तुम्ही आता व्हिडिओ कंटिन्यू बघा, अजून काय काय बघायला भेटतं आपल्या शेतामध्ये तुम्हाला. अजून चाईचा बोर बाहेर खोडायला जायचं आपल्याला. इथून वरतून भरपूर चाईचाच बाहेर आहे, तो पण तुम्हाला दाखवतो मित्रांनो.
तर इथं खाली आपल्याला भरपूर सारा चावीचा बार दिसू राहिला मित्रांनो, मोर. हे बघा, ही सोनकईची आपली फुलं मस्तपैकी. हे बघा, इथे जाळीवरती भरपूर सारा मोर आहे. अजून तो काही कळी स्वरूपातच मित्रांनो, फुलला नाही. हे भरपूर सारे, परंतु इथं बाजूलाच आपल्याला भरपूर सारा मोर अजून दिसू राहिला मित्रांनो. ह्या इकडच्या साईडला या जाळीवरच जास्त करून असते.
तर मित्रांनो इथं मागे जो मोर होता तो भाजी योग्य नव्हता, म्हणजे अजून उमलला नाही तो, तो कळीमध्येच अजून. तर इथं समोर आहे ना, त्याच्याच बाजूला आपल्याला चाईचा मोर भेटला बार. हे बघा हा पूर्णपैकी उमललेला आहे मित्रांनो. असा असतो मित्रांनो हा चाईचा बार आहे बघा. तर खूप मच्छर चावतात मित्रांनो जंगलामध्ये जर आलो आपण तर खूप बारीक बारीक किडका असतात, त्याच्यामुळं फुल हाताचं शर्ट घालून यावं लागतो. तर चला तर मित्रांनो आपण हात तोडून घेणार आहे बघा, भरपूर सार आहे. तोडायचा म्हणजे त्याचा विषय काही नसतो, फक्त आपण असं ओढून घेतला ना लगेच तो तोडून घेतो बघा. आणि याची घरी जाऊन आपण भाजी बनवणार आहे. असा वेल असतो तो तोडून घ्यायचा असतो, भरपूर सारे मच्छर चावतात बघा. अशी चाईचा मोराची भाजी असते. चालतंय मित्रांनो, एवढे ना काही होणार नाही आपल्याला, अजून भाजी शोधायची, त्याच्यामुळे आपण अजून पुढे जाऊ. अजून भाजी आपल्याला भरपूर भेटेल मित्रांनो. सह्याद्रीच्या पर्वतरांगेत तुम्ही आले कळसुबाई शिखराच्या पाशी तर तिथं तुम्हाला भरपूर सारी भाजी भेटेल मित्रांनो. तर भाजी पाहिजे असेल तर नक्की या, कॉन्टॅक्ट करा, तुम्हाला ही भाजी तुम्हाला उपलब्ध करून देईल मित्रांनो. कारण आपल्या जंगलामध्ये भरपूर सारी भाजी आहे, तुम्हाला पण जंगलाची सफारी घडवल.
भाजी पण देईल मित्रांनो. चालतं मित्रांनो, तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू बघा. जाऊयात आपण अजून भाजी शोधण्यासाठी.
तर इथे या परिसरात आहे ना मित्रांनो बरीचशी भाजी होती, परंतु बरीचशी कळी स्वरूपात होती, उमलली नाही. बघा इथं पण आहे. आणि ह्या आपल्या शेताच्या वर असलेल्या या डोबीला भरपूर सारी भाजी भेटते आपल्याला, परंतु तू अजून उमलली नाही मित्रांनो. तर बघा इथं मित्रांनो नागाच्या फणीसारखाच हे आहे, याला दिवा असं बोलतात मित्रांनो. याचे पण कंद खातात मित्रांनो उकडवून, खूप भारी लागतात मित्रांनो. त्याचा पण व्हिडिओ तुम्हाला आपल्या चॅनलवर बघायला भेटेल काही दिवसानंतर. तर असं सुंदर असं हे वातावरण आजच आपलं. तर इथं समोर मित्रांनो बघा आवळा गंडीचं झाड आहे, आवळा आहे बघा, गावठी आवळा, एकदम जंगली आवळा, एकदम सुपर असे हे आवळा मित्रांनो. याचे आपण मागच्या वर्षी आवळा सुपारी पण बनवून ठेवलेले आहेत मित्रांनो. बघा एकदम गावठी आणि प्युअर मस्त खाण्यासाठी एकदम भारी आहेत मित्रांनो. अशा अनेक गोष्टी आपल्याला या रानामधून फिरताना भेटत असतात आणि मस्तपैकी त्यांचा आपण आनंद घेत असतो. टणटणीची फुलं हे बघा गुरुदेला मस्तपैकी फुलं आलेत आणि त्यांच्यावरती बसणारे हे सुंदर असं छान असं फुलपाखरू. ह्या गोष्टी मित्रांनो आपण जेव्हा सह्याद्रीमध्ये भटकंती करत असतो तेव्हा आपल्याला नक्कीच बघायला भेटतील आणि याचा आनंद आपल्याला घेता येईल मित्रांनो. चालतं मित्रांनो, तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू बघा. तर भरपूर सारा आपल्याला चाईचा मोहर भेटलेला आहे बघा, जाळीवरती इथे पण आहे. सहसा मित्रांनो हे आपल्याला चाईचा मोहर आहे ना जाळीवरती जास्त करून भेटलाय आणि तो काढण्यास खूप अवघड असते मित्रांनो काढायला. हे बघा एकदम भारी फुललंय आणि भाजी योग्य झालंय. तर भरपूर सारा आपण मोर कलेक्ट केलेला आहे. हे बघा बांबूच्या वेटामध्ये पण आपण आलो होतो, कारण बांबूंच्या इथं पण खूप मोठमोठे चाईची वेल असतात, त्यांना भरपूर सारा मोहर लागलेला असतो. तर भरपूर सारा आपण मोहर कलेक्ट केलेला आहे आणि आता आपण तो घेऊन जाणार आहोत घरी. चालतं मित्रांनो, तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू बघा. आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल मित्रांनो तर चॅनलला मित्रांनो सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. भरपूर सारे या जंगलामध्ये आपण आलो होतो. सकाळ सकाळी भरपूर दैवार पडलं होतं आणि हे आपल्या शेताकडचं वातावरण. चालतं मित्रांनो, व्हिडिओ कंटिन्यू बघा तुम्ही.
तर मित्रांनो या चावीमध्ये ना दोन प्रकार असतात मित्रांनो. हिला फक्त फक्त हा बार येतो, मोहर येतो मित्रांनो, आणि एक प्रकारे तिला फक्त ही फळं येतात मित्रांनो. आपण त्याला नर मादी पण म्हणू शकतो, कारण या फळांमुळं बीज प्रजनन होतं. याला फक्त आपल्याला हा बारच खायला भेटतो, हा बार पडून जातो, याला फळं काही येत नाही. आणि हा वेल आहे ना सेम त्या चावीचा आहे, पण त्यातले दोन प्रकार असतात. त्याला असे छोटे छोटे फळं येत आहे बघा, याला फळं येतील. या फळांची पण आपण भाजी बनवतोय मित्रांनो. त्याची पण भाजी खूप छान लागते, चिकट चिकट अशी असते. तर इथं भरपूर सारे हे बघ फळंच आहेत. तर मित्रांनो, असा होता आपला आजचा हा व्हिडिओ. आपल्याला भरपूर सारा चाईचा बहार म्हणजे मोहर भेटलेला आहे. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आणि आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल मित्रांनो तर चॅनलला मित्रांनो सबस्क्राईब करा. अशीच रानातले व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतील. चल तर मित्रांनो, जाऊयात घरी ही भाजी घेऊन आपण.
तर आपण आज भरपूर सारा चाईचा बार आणला होता, तो वेल तसंच तोडून आणला होता आपण मित्रांनो. ते अशा पद्धतीने निवडायला लागतंय, जी फुलं फुलं ते फुलं घ्यायला लागतात आपल्याला बार, मग त्याची आपण भाजी बनवणार आहोत. ते बघा आई ते निवडू राहिले, कारण आपण जसं काटे विटे सगळेच घेऊन आलो होतो ना, मग ते आई एकदम व्यवस्थित साफ करू राहिले. म्हणजे त्याचं आपल्याला जे भाजी बनवायची तोच पार्ट आपण वेगळा करू राहिलो. हे बघा अशा पद्धतीने एकदम स्वच्छ करून घेते आई. ते पाला वेगळा आणि आपल्याला जो भाजी बनवायची असाच चाईचा बार तो वेगळा, अशा पद्धतीने साफ करायचा असतो मित्रांनो. तर भरपूर सारे आपण काड्या घेऊन आलो होतो ना, त्याच्यामुळं मग भरपूर साफ करायला लागणार आहे. आणि येताना थोडा पाऊस आला होता, त्याच्यामुळे हे ओलं झालं होतं मित्रांनो. हे बघा अशा पद्धतीने ह्या याच्यात पानं बिणं असतात, सगळंच व्यवस्थित साफ करून मग आपण भाजी बनवणार मित्रांनो. चालतं मित्रांनो, भाजी कशी होते ते नक्की बघा. हे बघा आपण बऱ्यापैकी एकदम स्वच्छ करून घेतलं, त्यातलं पाला पाचोळा काड्या सगळ्या वेचून एकदम आपल्याला भाजी आता याची भाजी बनवायची. तुम्ही मात्र व्हिडिओ कंटिन्यू बघा आणि कॉमेंट करा मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करा. बघा त्यासाठी आपण एक कांदा कापून घेतोय, एक कांदा आणि भाजी बनवण्याची एकदम सोपी अशी रेसिपी आहे मित्रांनो. काही ठिकाणी उमून घेतात, आपण बिना उमूनही करू शकतो मित्रांनो. चालतं मित्रांनो, एक कांदा मस्तपैकी आपण बारीक असा चिरून घेऊ आणि मग त्याच्यामध्ये काही हळद मीठ मिरची टाकला तर आपली भाजी रेडी होणार आहे मित्रांनो. बघा मस्तपैकी बारीक कांदा चिरायचं काम चालू आहे सध्या. तर आता बराच वेळ झालाय, त्याच्यामुळे आपण गॅसवरच बनवणार आहे मित्रांनो. आज चुलीवर भाजी काही बनवायची नाही, त्याच्यामुळे मग गॅसवर पटक्यात बनवून, कारण तोंडी लावायलाच आपलं बाकी होतं, डाळ बनवली होती, भाजीच बाकी होती, त्याच्यामुळे पटापट कांदा आपण चिरून घेऊ. नाही बघा गॅस पेटवलाय ना, मस्तपैकी कढई ठेवली छोटीशी, कारण आपल्याला फक्त भाजी तोंडी लावायला पुरतीच बनवायची. तेल टाकलं, मस्तपैकी कांदा गरम झाला होता, मस्तपैकी कांदा आणि तेल परतून घेऊ आपण.
एकदम सोपी आणि साधी असणारी ही रानभाजीची रेसिपी मित्रांनो. आणि शक्यतो रानभाजीच्या ज्या रेसिपी आहेत मित्रांनो त्याच्यावर आपल्याला जास्त काही कष्ट घ्यायला लागत नाही बनवायला. एकदम सोप्या पद्धतीने रेसिपी असते, कोणत्याही प्रकारचे जास्त मसाले वापरत नाही त्यामध्ये आपण, कारण रानभाज्या जितक्या पौष्टिक असतात तितकं काहीच नसतं आपल्याला. आणि ह्या रानभाज्या मित्रांनो एकदा खाल्ल्या तर आपल्याला वर्षभर त्याचे फायदे होत असतात. त्याच्यामुळं अवश्य तुम्ही रानभाज्या खा मित्रांनो. बऱ्याच ठिकाणी तुम्हाला बाजारामध्ये आता सध्या सीझनला ही रानभाजी उपलब्ध असेल मित्रांनो, तर अवश्य आणा. अशा पद्धतीने रानभाजी एकदम सोप्या पद्धतीने बनवाय. बघा मस्तपैकी कांदा आपला परतून झालेला आहे, लाल झालाय, तेल टाकलाय आपण 2 पळी. आणि त्यामध्ये आपण आता आपल्याला आवश्यक असणारं हळद आणि मीठ आणि मिरची टाकणार आहे. बाकी आपल्याला कोणताही मसाला यामध्ये ॲड करायचा नाही मित्रांनो. मस्तपैकी कांदा तापल्यानंतर थोडीशी आपण परतून घेऊ. मस्तपैकी तांबूस कलर आला कांद्याला. तर आता त्याच्यामध्ये आपण हळद टाकून घेऊ मित्रांनो. हे बघा, एक चमचा आपल्याला जसं आपली भाजी असेल त्यानुसार आपल्याला त्याच्यामध्ये थोडीशी हळद टाकायची आहे. हळद झाल्यानंतर मग थोडी मिरची, जर तिखट पाहिजे असेल तर आपल्या चवीनुसार आपल्याला तिखट पाहिजे असेल तर अजून मिरची टाकायची मित्रांनो. आणि त्यानंतर थोडंसं मीठ घालायचे मित्रांनो. अशा पद्धतीने आपली भाजी लगेच तयार होणार आहे मित्रांनो. व्हिडिओ बघा तुम्ही कंटिन्यू, कशी आपण भाजी बनवतो आणि भाजी कशी होते. तर हे भाजी जर बनवून झाली मित्रांनो, एकदम आपले हे बघा मीठ टाकले आता, आपले माशाचे जे अंडे असतात मित्रांनो त्याच्यासारखी तुम्हाला ही भाजी लागणार आहे मित्रांनो. एकदम चव बी तशीच आणि दिसायला तशीच. हे बघा मस्तपैकी आपण हळद, मीठ आणि मिरची टाकले. कोणत्याही प्रकारचे जास्त मसाले काही आपण वापरत नाही मित्रांनो. रानभाज्या ह्या कमी मसाल्यातच भारी लागतात. हे बघा मस्तपैकी आपण परतून घेऊयात आणि आपलं मिक्सचर एक जीव झाल्यानंतर तर आपण त्याच्यामध्ये आपण जो चाईचा मोहर तो टाकून घेणार आहोत. बघा आपण जो निसला होता एकदम स्वच्छ केला होता तो टाकून घेतला मित्रांनो आणि मस्तपैकी परतून घ्यायचा मित्रांनो. कोणत्याही प्रकारचा विलंब न लावता ही भाजी आपल्याला कमी वेळेमध्ये तयार होणार आहे. त्याच्यामुळे तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू बघा मित्रांनो. बघा मस्तपैकी एक जीव जी मिरची होती, हळद होती या भाजीला लागेल अशा पद्धतीने परतून घ्यायची आहे बघा. आणि मग ते आपण भाजी शिजण्यासाठी आपल्याला त्यामध्ये थोडंसं पाणी घालावं लागणार आहे. आपण उमवून पण एक पद्धतीने भाजी बनवतो आणि ही बिना उमवल्याची, आता आपल्या वेळ कमी होतो त्याच्यामुळे आपण बिना उमवल्याची भाजी बनवली मित्रांनो. तुम्हाला नक्कीच पुढच्या व्हिडिओमध्ये उमवून कशी भाजी बनवतात ते दाखवणार आहे मित्रांनो. बघा भाजी शिजण्यापुरता आपण एक तांब्यावरून पाणी टाकलेले आणि आता थोड्या वेळासाठी आपण मस्तपैकी याच्यावर झाकण ठेवून घेणार आहोत. हे बघा, मस्तपैकी आता आपली भाजी शिजण्यासाठी रेडी तयार आहे. तर त्याच्यावरती झाकण ठेवलं, 5-10 मिनटं जरा शिजण्यापुरती झाकण ठेवलेलं आहे आपण. हे बघा, आणि लगेच भाजी रेडी आपली. हे बघा, मस्तपैकी अशी कोरी करकरीत अशी भाजी आपली तयार होणार आहे. अजून थोडंसं पाणी शिल्लक आहे, त्याच्यामुळे थोड्या वेळ अजून परतून घेऊया आपण. अशा पद्धतीने मित्रांनो आपली भाजी रेडी आहे खाण्यासाठी. हे बघा, एकदम भारी चवला असणारी ही भाजी. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कॉमेंट करून सांगा. आपल्या चॅनल तुम्ही नवीन असाल तर चॅनलला मित्रांनो सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ कसे वाटतात ते नक्की कॉमेंट करून सांगा मित्रांनो. अशा पद्धतीने आपली खाण्यासाठी ही भाजी रेडी आहे मित्रांनो. चपाती बरोबर खाऊ शकतो आपण, भाताबरोबर पण खाऊ शकतो. अशी ही रानभाजी चावीचा मोहर मित्रांनो. तुमच्याकडे या भाजीला काय बोलतात नक्की कॉमेंट करून सांगा आणि तुम्ही कोणत्या पद्धतीने भाजी बनवतात ते पण नक्की कॉमेंट करून सांगा मित्रांनो. चालतं मित्रांनो, भेटूया पुन्हा एकदा अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही तुमची काळजी घ्या आणि चॅनलला मित्रांनो सबस्क्राईब करा.